माझ्या मित्रा किशोर, तुझ्या जन्मदिवसानिमित्त चार शब्द तुझ्याबद्दल. तू असा मित्र आहेस, लाखात एक. तुझ्यासारखे मित्र एकदम कमी असतात. मित्र हा खरंच म्हणतात ना, हुशार नसाव, मित्र आपल्यासारखा असाव. तू माझ्यासारखाच. कोणतंही काम असो, कधीच मागं बघत नाहीस. सुख असो, दुःख असो, पाठीशी खंबीर उभा टाकतोस. वयानं लहान आहेस, पण मी तुझं ऐकतो, कारण की तुझ्या जी निर्णय क्षमता आहे ती खूप कमी लोकांमध्ये असते. प्रत्येक गोष्ट असो, हसत राहणार, कायम साथ देणार. तुझ्या मनामध्ये कधीच कोणाविषयी कटुता ठेवत नाहीस, तेच बघून भारी वाटते. अशीच प्रगती हो, खूप खूप मोठा हो मित्रा. लव you. पुन्हा एकदा तुला जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हीही बघा, उत्साह असतो तो सोबत असल्यानंतर. थोडं ऐका त्याच्या तोंडातून.
आज गावाला पोटभरे साहेब आलते. आज लय मजा केली आम्ही. हे मोबाईल झाडलंय मी, जरा थोडा त्रास झाला. ये नाही काय का? हा, त्यांनी सत्कार केला, विशेष केलं म्हणले, रानात चला.